बेंगलोर आश्रम श्री श्री गोशाळा येथे आपण आज आलेले आहोत. पाहू शकता तुम्ही.
सुरू करा.
हं.
बाबो व्हायब्रेशन.
अतिशय मोठी अशी ही गोशाळा, पूर्ण नवीन तंत्रज्ञानाने बनवलेली.
भैया इकडे या. हो ना,
अतिशय मोठे असे शिंग होऊ शकता.
ते आपल्याकडली गिर आहे ही या प्रकारची. जय गुरुदेव.
गीर गायींचं वैशिष्ट्य तुम्ही इथं बघू शकता. त्यांचे जे कान आहेत अतिशय लांब अशा प्रकारचे त्यांचे कान हे असे बघू शकता तुम्ही इथे. इथे वेगवेगळ्या राज्यातल्या जशा देशी गायी आहेत, जसे हे इथे नाव लिहिलेलं वाचू शकता तुम्ही, राठी हरियाणामधली आहे हे, राठी हरियाणा.
हा हा रात
त्यानंतर प्रत्येक ठिकाणी तुम्ही इथे नाव आणि त्या लिहिलेलं आहे. एक मिनिट.
हे बघा शिंग.
हम्म.
हे आपल्याकडले आहे रे, नागपूर काय म्हणतात हे कुठले ते? पश्चिम महाराष्ट्र.
सर्जा राजाची गो- जोडी खिल्लारी खिल्लारी.
खिल्लार हे. आणि या साईडला अंदाजे दीड हजार गायींचं संगोपन इथं केले जाते.
पहा कशी आकर्षक आणि सुंदर अशी दिसत आहेत. या गाईची तुम्ही शिंग पाहू शकता. अतिशय सुंदर असं आपल्या शास्त्रात गाईचं अनन्यसाधारण असं महत्त्व लिहून ठेवलेलं आहे. तर ही आपली गोशाळा बघून आपले लक्ष्मीकांत भैया आपल्यासोबत आहेत. त्यांना गोशाळा कसं बघून कसं वाटले आपण त्यांच्याकडून ऐकू शकता.
जय गुरुदेव. गोसेवा हीच खरी ईश्वर सेवा असं म्हणतात. तर आपल्या Art of Living International Centre Bangalore इथे असलेले श्री श्री गोशाळा अतिशय सुवर्ण एक सीन आहे की जिथे तुम्हाला गोशाळा कशी मेंटेन ठेवायची, गोशाळेमध्ये कशा गायींना सु सुस्थितीत अशी एकदम खाण्याची असेल, त्यांची स्वच्छता, त्यांची सर्व व्यवस्था एकदम छान प्रकारे या गोशाळेत केली जाते. आणि प्युअरली शुद्ध असं दूध, या गायींचं भेटलेलं दूध, आता कुठलंही त्यात मिश्रण नाही असं दूध, ते दूध, त्या दुधाचे पदार्थ इथे गोशाळेत विकल्या जातात. या गोशाळेत थ्रू बाहेर पण आउटलेट्स आहेत, तिथे विकल्या जातात.
अवश्य.
आणि खरंच आपल्याला प्युअरली दूध जर पाहिजे असेल तर या गोशाळेत शंभर टक्के भेटतं. अशीच गोशाळेची काही सेवा असेल तर तुम्ही करू शकता. आपल्या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या साईटवर तशी लिंक आहे, त्यावर तुम्ही डोनेटही करू शकता आणि गोसेवा घरी बसून सुद्धा करू शकता. जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
तर ही कोणत्या गाई आहे?
आपल्यासोबत पेंटर भैया पण आहेत. जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
अनुभव शेअर करा.
हा, ही गाय इकडून लागलो, हे गाय हे हा
हा डॉर्फ गाय, अरे भैया डॉर्फ गाय
हा हा
अतिशय रेअर कॉम्बिनेशन, रेअर भेटलेलं ब्रीड.
हे बघा, एकदम छोट्या उंचीची ही गाय असे.
एवढी उंची आहे बघा ना भैया.
नाव लिहिले पाहिजे.
हा.
कमी उंचीची गाय आहे ही. अतिशय सुंदर आणि शांत असा हा परिसर. तुम्ही जरूर आर्ट ऑफ लिव्हिंग आश्रम येथे येऊन भेट देऊ शकता आणि ही सुंदर गोशाळा पाहू शकता. जय गुरुदेव.